तर मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो अक्कलकोट, गाणगापूर आणि थेऊरचे गणपतीचे दर्शन करायला. तर अक्कलकोटमध्ये आल्यावर असे मस्त श्री स्वामी समर्थांचे दर्शन पण झाले. त्यासोबतच इथे बाजारमध्ये श्री स्वामी समर्थांचे मस्त फोटो, मूर्त्या, असे प्रसन्न मूर्त्या भेटत होत्या. इथं खूपच छान असे किचन त्यासोबतच भेटत होते. श्री स्वामी समर्थांची पादुका पण भेटत होते. इथे आपल्याला वटवृक्षाकडे जायचा पण मार्ग भेटतो. इथे वटवृक्षाकडे श्री स्वामी समर्थांनी आपले प्राण सोडले आहे. असं वाटत होतं की आपल्यासमोर स्वामी समर्थ चालले साक्षात. तर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते गुरु मंदिरमध्ये. इथे आपल्याला चौकणीमध्ये श्री स्वामी समर्थांचे साक्षात पावलं उमटलेले दिसते. हे पावलं बघून तर असे वाटत होते की साक्षात स्वामी समोर आलेत. तर कल्पना करून पण वाटत नव्हते की साक्षात इथे स्वामी समर्थांचे पावलं उमटले. आणि त्यासोबतच अक्कलकोटमध्ये सगळ्यात शांत आणि सगळ्यात छान असं मंदिर गुरु मंदिर. पूर्ण शांतता, सगळं व्यवस्थित, कचरा वगैरे काहीच नाही, पूर्ण शांत होतं गुरु मंदिर, जे की मला सगळ्यात आवडलं. त्या आपल्याला गुरु मंदिरच्या मागे प्रसाद पण भेटतो. गुरु मंदिरमध्ये गुरुजींनी सांगितलेले की स्वामी समर्थांच्या पावलांवर पाय नाही ठेवायचे चौकणीवर. आम्हाला तर उड्याच मारायला लागायच्या.
रुद्राक्ष माळ वगैरे दिसेल बघा, गणपतीची मूर्ती पुढच्या साईडला बघा, राईट साईडला.
हां हां
सर्व स्वामींनी स्वतः वापरलेलं दिसलं का तुम्हाला?
हां हां हाय हाय, दिसलं दिसलं. हां.
हा रुद्राक्ष माळ सर्व स्वामींनी स्वतः वापरलेलं आहे. आणि समोरचं पेटी आहे स्वामींचं चर्म पादुका आहेत त्या पेटी.
हां हां
आणि या बाळाप्पा महाराजांचा मूळ फोटो.
हां
आणि बाळाप्पांचं झालं की गुरु गादीवर आले गंगाधर महाराज त्यांची समाधी. आणि गंगाधर महाराज झालं की गुरु गादीवर आले अक्कलकोटचे गजानन महाराज शिवपुरी. तिथनं अडीच ते तीन किलोमीटर तिथे गजानन महाराजांची समाधी आहे. आणि या गुरु मंदिर म्हणजे गुरु परंपरा म्हणून या मंदिरला तीन नाव आहेत. म्हणजे गुरु मंदिर पण म्हणतात आणि बाळाप्पा मठ पण म्हणतात आणि चिन्मय पादुका मठ पण म्हणतात.
हां
आणि जे पांढरे चौकोन आहेत ना, त्या स्वामींचं पावलं म्हणत. नोव्हेंबर दोन हजार सतरा साली स्वामींचं पावलं म्हणलं. हा पावलं म्हणजे मंदिर रिनोव्हेशन करणार होते. रिनोव्हेशन म्हणजे जुना फरशा काढून नवीन स्टाईल फरशा किंवा मार्बल टाकणार होते. म्हणजे ज्या दिवशी फरशा बदलणार होते त्या दिवशी प्रत्यक्ष स्वामींचे पावलं म्हणलं. म्हणजे स्वामींनी असे संकेत दिलेत की जुना आहे ते तसं राहू द्या, नवीन काहीही करू नका. म्हणजे हाय ते तसंच ठेवले, काही बदलले नाही. तुम्ही बघू शकता पूर्णपणे सगळं सागवानाचे आहे, कोणी मध्ये बांधलं नाही, फक्त त्याला साईडला सपोर्टिंग दिलेलं होतं सिमेंटच्या कामाने, म्हणजे याला काही होऊ नये म्हणून. तुम्ही युट्यूबमध्ये पण पाहिलं असेल ना, असं शंभर दिवस सगळीकडे पावलं उमटतं स्पष्ट दिसते बघा युट्यूबमध्ये. आणि ते दुपारी साडेबारा ते तीन गाभाऱ्याच्या पाठीमध्ये महाप्रसाद असतो. परत संध्याकाळी सात ते आठ आरती असते, आठ ते दहा साडेदहा महाप्रसाद असतो दोन्ही टाईम. ते पलीकडे शिवकालीन राम मंदिरात गोशाळा. फोटो काढून घ्या वाटलंच तर. आणि पावलं इथं पण दिसतील बघा असं.
नीट लक्षात दिलं की आपल्याला पाऊल दिसतं.
आणि स्वामींचे उभा आहे साडेसात फूट होतं आणि त्यांचा हात गुडघ्याच्या खाली होतं, त्याला अजाना म्हणतात. त्या समोरच्या फोटोमध्ये बघू शकता तुम्ही, फोटो काढून घ्या, तुमचा हात गुडघ्याच्या खाली आहे. आणि स्वामींनी आधी माया स्वरूपात दर्शन दिलेल्या देवीचे फोटो इथे.
हो.
हा स्वामींचा मूळ फोटो आहे. अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने अठराशे बहात्तर साली काढलेला फोटो. हा फोटो काढून घ्या.
हा श्री स्वामी समर्थांचा सगळ्यात जुना फोटो.
आणि या मंदार गणपती म्हणतात त्याला. आपल्या रुईच्या बुडामधलं ते निघतात ना, त्याच्यामधलं तयार झालेलं गणपती रुईच्या झाडावर बुडामधलं फोटो फोटो काढून घ्या.
काढता येतं.
ह्या साडेतीनशे वर्षापूर्वी मंदिर आहे रामदास स्वामी स्थापित केलं.
हा, इथे दिसतंय बरोबर.
आणि तिथं स्पष्ट दिसेल, इथं पण दोन पावलं दिसतील. हा पावलं <clears throat> हा पावलं म्हणजे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा साली स्वामींचं पावलं म्हणा.
हम्म.
म्हणजे मंदिर रिनोव्हेशन करणार होते. रिनोव्हेशन म्हणजे जुनं फरशा काढून नवीन स्टाईल फरशा किंवा मार्बल टाकणार होते. म्हणजे ज्या दिवशी फरशा बदलणार होते त्या दिवशी प्रत्यक्ष स्वामींचं पावलं म्हणलं. म्हणजे स्वामींनी असं संकेत दिलेत की जुनं आहे ते तसं राहू द्या, नवीन काहीही करू नका.
हा.
म्हणजे आहे ते तसंच ठेवलेत, काही बदलले नाहीत. तुम्ही बघू शकता पूर्णपणे सगळं सागवान आहे.
ही भगवान परशुरामांची शिळा आहे. हम्म. जेव्हा ते ह्या स्थानामध्ये आले तेव्हा भगवान परशुरामांनी ह्या शिळेवर त्यांनी त्यांचा परशु ठेवला आणि एक
दिसतो आहे तिथे.
हम्म. इथं परशुची चिन्ह, तो परशुची चिन्ह आहे.
फक्त एकच पाय दिसतो. कधी आले ते त्यांना सांगायला पाहिजे.
मग फाल्गुन व पूर्वी इथं जमदग्नी ऋषीचं आश्रम होतं.
इथे का?
जमदग्नी ऋषींचा
जमदग्नी ऋषीचं.
हा.
तर भगवान परशुराम जेव्हा त्यांच्या आईवडिलांचं अंत्येष्टी करायला निघालते तेव्हा इथे ते येऊन ब थांबले होते. त्यांचे वडील जमदग्नी, रेणुका माता.
तेव्हाच त्या ठिकाणचं तुळशी वृंदावन आहे. जमदग्नी म्हणजे परशुराम, त्यांचं गोत्रच जे वडिलांच्या नावाने आपण गोत्र ते जमदग्नी असं आहे त्यावेळेचे, म्हणून त्यांना मी सांगायला तुम्हाला सांगतो.
जमदग्नी पूर्वी इथं आश्रम होता जमदग्नी ऋषींचा आणि ह्या या वृक्षाखाली त्यांनी ध्यानस्थ बसले होते भगवान परशुराम.
हे तेव्हापासून आहे काही झाड.
हां, म्हणजे एकोणीसशे बेचाळीस साली
प्राचीन वृक्ष आहे, पण वृक्ष प्राचीन आहे
संध्याकाळची वेळ होती. ते सेवेकरी होते महादेव शाबादे म्हणून, ते दार बंद केले आणि ते भगवान परशुराम इथंच बस आणि जेव्हा पहाटे दार उघडायला गेले तेव्हा इथं कोणी नव्हतं, अदृश्य झाले.
हा हा
अक्कलकोटला जे गजानन महाराज त्यांचे ते गुरु आहेत.
हा हा
हां, भगवान परशुरामांनी त्यांना कृष्णशक्ती मंत्राची दीक्षा दिलेली आहे गजानन महाराजांना महाराज आणि त्यांच्याकडून वैदिक धर्माचं कार्य करून घेतलेलं आहे गजानन महाराजांकडून.
हा हा
अग्निहोत्र, अग्नि उपासना,
आणि ते इथे बसलेत म्हणून ते आहे. आणि भार्गव म्हणजेच
भगवान परशुराम
म्हणून इथे हे मंदिर आहे.
महाराजांची तत्र जागृती जागृती त्रिपुरा जगदंबिका, म्हणजे हे गुरुमंदिर म्हणजे
आता
एक
त्रिपुरा जागृत स्थान आहे. परमपावन स्थानम मर्तलोकेश दुर्लभम. मूर्तीलोक मूर्तीलोकावरील हे गुरुमंदिर अत्यंत पवित्र आणि दुर्लभ असं स्थान आहे. तत्र वे रमते रामो रेणुकानंद वर्धनम. भगवान परशुराम जेव्हा ह्या स्थानामध्ये आले तेव्हा ते इथे रमले.
हा हा.
असं गजानन महाराजांनी चार ओळीमध्ये.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज आमचा अक्कलकोटमध्ये दुसरा दिवस. हा चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. इथं स्वामी समर्थांचे देव पण आहे. ते आपण स्वामी समर्थांचे अभिषेक पण करू शकतो.
तर मित्रांनो, हा चोडप्पा महाराजांचा वाडा आहे. आपल्याला ह्या चोडप्पा वाड्यामध्ये स्वामी समर्थांचा एक मोठा दंडा आणि त्यासोबत त्यांच्या आंघोळ करायचा सताल पण बघायला भेटेल. हा चोडप्पा वाड्यामधला स्वयंभूत गणपती पण. ही कुशावर्त तीर्थवीर आहे. ते आम्हाला चोडप्पा महाराजांचा वाडा खूप प्रसन्न वाटला. सो गाईस, फायनली निघालो आम्ही गाणगापूर कर्नाटकाला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गा कर्नाटकला गाणगापूरमध्ये दत्त महाराजांच्या मंदिरात. गाणगापूरमधली त्रिवेणी संगम नदी आहे. इथं भक्त लोक आंघोळ करून पा पारायण करायला बसतात. ही पवित्र नदी आहे म्हणून लोक पहिले द पारायण करायच्या अगोदर इथे आंघोळ करून घेतात. हे दत्त मंदिर, इथे दत्त महाराजांनी त्यांच्या हातांनी हे वृक्ष लावले आहे. याच्या खाली खूप लोक पारायण करायला बसतात. हा भस्माचा डोंगर आहे. इथून प्रचंड भक्तांनी भस्म घेऊन सुद्धाही ही भस्माची टेकडी अजूनही आहे.
हे दत्त मंदिर, इथे आपल्याला श्री दत्त महाराजांची चरण पादुका बघायला मिळतील. इथे बारा नंतर प्रसाद वाटला जातो, याच्या मागं खूप मोठं महत्त्व आहे. इथे साक्षात भगवान दत्त प्रसाद घ्यायला येतात कोणत्या पण रूपात. प्रसादच्या लाईनमध्ये खूप गर्दी होती, म्हणून आम्ही थोडा थोडा प्रसाद खाऊन निघालो.
मित्रांनो, आम्ही गाणगापूर वरून दत्तांचे दर्शन घेऊन निघालोय. मित्रांनो, मला रस्त्याने जाता जाता दिसले मक्की, तर मी ना पप्पाला सांगितलं, पप्पा लवकर एका साईडला गाडी थांबवा. मग पप्पाने थांबवली. आम्ही सगळ्यांना पहिले मक्की खाल्ले. तिथं त्याच्यासोबत शेंगा, पोंगे, पपई, आणखी तर पेरू. त्याच्यासोबत आम्ही चुलीवरची मक्की खाल्ली आणि त्याच्यावर मावशीनं अं, मसाला पण टाकून दिला होता. तुम्ही बघू शकता की दीदी आणि मी केवढं एन्जॉय करतोय. तिथं खूप मस्त वातावरण होतं. त्यासोबत गाई, म्हशी, शेती पण होतं, म्हणून आम्ही थोड्या वेळ तिथं विश्रांती घेतली. अक्कलकोट आणि गाणगापूरचे दर्शन घेऊन निघालो. आता मी जातो थेऊरच्या गणपतीला, म्हणजे माझे फ्रेंड. थेऊरच्या गणपतीचे नाव आहे चिंतामणी. तो सगळ्यांची चिंता दूर करतो. असा तो चिंतामणी गणपती. चिंतामणी गणपतीला गर्दीच नव्हती, कारण की तिथं आम्हाला जायला आज साडेआठ तर वाजले होते, म्हणून आम्हाला गणपती बाप्पांचे एकदम भारी दर्शन भेटले. त्याच्यासोबत मी ना गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांच्या फ्रेंड पण बनला आणखी, आणि गणपती बाप्पांसोबत मस्त बोलला.
मित्रांनो, आपले अक्कलकोट, गाणगापूर आणि थेऊरच्या गणपतीचे मस्त दर्शन झाले. आता आम्ही जात आहोत घरी. बाय बाय, भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.